मराठा आरक्षणासाठी गेल्या काही महिन्यांपासून ठामपणे आंदोलन छेडणारे मराठा नेते manoj jarange patil यांना अखेर मोठं यश मिळालंय. राज्य सरकारनं त्यांच्या प्रमुख मागण्या मान्य करून मराठा समाजाच्या दीर्घकाळच्या संघर्षाला सकारात्मक प्रतिसाद दिलाय. सरकारकडून निर्णय जाहीर होताच मुरुड परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. नागरिक, युवक आणि आंदोलक एकत्र जमून आनंदोत्सव साजरा करू लागले. या विजयाचा जल्लोष करताना मुरुडच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकात महाराजांच्या पुतळ्याची विधिवत पूजा करण्यात आली. गुलाल उधळून आणि जयघोष करून नागरिकांनी आपल्या आनंदाला उधाण आणलं. या आंदोलनाला यश आल्यानंतर चौकात फटाके वाजवून ढोल ताशांच्या गजरात जनतेनं आनंद व्यक्त केला. जय भवानी, जय शिवाजी आणि manoj jarange patil अमर रहो अशा घोषणा देत नागरिकांनी ऐतिहासिक क्षण साजरा केला. मुरुडमधील नागरिकांनी या विजयाला मराठा समाजाच्या एकात्मतेचा परिणाम ठरवले. manoj jarange यांनी खऱ्या अर्थानं मराठा समाजासाठी आवाज उठवून न्याय मिळवून दिला अशी भावना नागरिकांनी व्यक्त केली. India news R7, Prabhakar Sable, Murud, Latur.
चला, नमस्कार मित्रांनो. पहिल्यांदा तर माननीय जरांगे पाटील यांच्या खरंच त्यांनी आपल्यासाठी आतापासून आताडे तोडले, आताडे झिजविले, त्या प्रयत्नाला यश भेटलं. त्याच्यासाठी मी म्हणतो आवाज कुठून दादे, आवाज कुठून दादे, आवाज कुठून, अहो कुठून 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 बी आवाज, आवाजच आवाज.
आज आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी आहोत आणि येण्याचे कारण हे सगळ्यांच्या डोक्याला गुलाल दिसत आहे. तर आपण अंकुश नाडे सरांना विचारत आणि ते सर मला आज खूपच आनंदी दिसतात. सर, काय सांगाल?
एक मराठा आंदोलक म्हणून, एक मराठा समाजाचा कार्यकर्ता म्हणून निश्चितच आज मला नाही, महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधवांना आणि इतर समाजा याच्यामध्ये अतिशय आनंद झालेला आहे. कारण गेल्या <clears throat> 3 वर्षापासून आदरणीय जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन चालू होतं आणि ह्या आंदोलनाला काही मागच्या वेळेससुद्धा यश आलं होतं, पण यावेळेस हैदराबाद गॅजेट लावल्यामुळं आणि त्याच्यात जे 6 अटी घातलेल्या आहेत ते सर्वात महत्त्वाचे म्हणजे हैदराबाद गॅजेट आणि दुसरं म्हणजे आंदोलकावर ज्या केसेस झालेल्या होत्या त्या सर्व केसेस त्याच्यात माघारी घेणार आहेत. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ह्या आंदोलनामध्ये अनेक लोक दारातिथी पडलेले आहेत, अनेकांनी बलिदान केले. अशा सर्वांच्या नोंदी शासनाकडे आहेत आणि या सर्वांना सुद्धा शासन भरीव मदत करणार आहे. त्यांना, त्यांच्या अपत्यांना, त्यांच्या नातेवाईकांना याच्यामध्ये सर्विसला घेणार आहे. याच्यामुळे अतिशय आनंद झालेला आहे आणि त्यामुळं मला या ठिकाणी महायुतीचं सरकार, आदरणीय devendra fadnavis साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पाटील, अजितदादा पवार साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचं मला मनापूर्वक अभिनंदन या ठिकाणी करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजाने हे जे आंदोलन केलं आहे, हे जगात इतिहासात नोंदवावी असं अतिशय शांततेमध्ये आंदोलन झालेलं आहे. जगामध्ये आधी असं आतापर्यंत कधीच अनेक क्रांत्या झाल्या, पण त्या क्रांत्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अपप्रकार घडले, परंतु लाखोच्या संख्येने 50 लाखापेक्षा जास्त आंदोलक आज मुंबईत 5 दिवस असतानाही कुठल्याही प्रकारे साधं काडीला सुद्धा त्या ठिकाणी धक्का लागला नाही. याच्याबद्दल मी मराठा समाजाचं त्या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि या मराठा समाजाला साथ देणारे त्याच्यात OBC असतील, मुस्लिम असतील, दलित बांधव असतील, या सर्व हा विजय काय एकट्या मराठा समाजाचा नसून सर्व जाती धर्माचा हा विजय आहे. कारण ही शिवरायांची भूमी आहे. त्यामुळे मी शिवाजी महाराजांनी या ठिकाणी नतमस्तक होऊन त्यांनी जो आम्हाला शिकवण दिली आहे त्याचंच आम्ही या ठिकाणी पालन केलेलं आहे. जय हिंद, जय भारत.
मोरे सर आहेत, मोरे सरांना विचारा. सर, आपली प्रतिक्रिया सांगा. पहिली मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षण भेटलेलं आहे.
गेल्या अनेक वर्षापासून मराठा आरक्षणाचा मुद्दा सतत गाजत होता. माननीय manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली आज आपण तो यशस्वीरित्या पार केलेला आहे. गेल्या वर्षी जे आपले मुंबईला आपण गेलतो आणि वाशीमध्ये आपली अडवणूक झाली आणि एक फसवं आरक्षण आपल्याला देण्याचा प्रयत्न केला आणि त्याचेच आपण एक धडा घेऊन ह्या वर्षी आपण त्या ठिकाणी GR घेतल्याशिवाय आपण माघारी येणारच नाव अशी माननीय manoj jarange patil यांनी ठाम केलं होतं. त्यानुसार आज 5व्या दिवशी त्यांनी आमरण उपोषण त्या ठिकाणी चालू केलं होतं. एकूण 8 मागण्या सरकार पुढे ठेवण्यात आलेल्या होत्या. त्यामधील 6 मागण्यांना मंजुरी देण्यात आलेली आहे. त्यामध्ये आपला महत्त्वाचा मुद्दा जो होता हैदराबाद गॅजेट, त्याची अंमलबजावणी आजच्या तारखेपासून करण्यात येणार आहे असे शासनाने सांगितलेलं आहे. त्या पद्धतीचा GR सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि दुसरी जी प्रमुख मागणी होती ते सातारा गॅजेट, तरी या एक महिन्यामध्ये ते गॅजेट सुद्धा लागू करू असं शासनानं आश्वासन आपल्याला दिलेलं आहे. आणि अशा प्रकारचे 6 जे GR आहेत त्याच्यामध्ये आपला निघाला तरच तेव्हाच त्या ठिकाणी जरांगे पाटील उपस्थित म्हणजे उठलेले आहेत. खऱ्या अर्थाने मराठा एकजुटीचा आणि आपला जो नेता प्रामाणिक होता त्याचा विजय आहे. आणि निश्चित शासनाने जे बोललेलं आहे जेव्हा त्यांनी त्याप्रमाणे वागावे, नाहीतर अजून देखील मराठा तितक्याच एकीने आणि ताकदीने पुन्हा उतरणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि ज्यांनी या आरक्षणाच्या लढाईमध्ये ज्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वांनी सहकार्य केलं त्यांचे सर्वांचे सकल मराठा समाजाच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात येत आहे.
महाराष्ट्रातील तमाम मराठी बांधवांना आणि इतर समाजा याच्यामध्ये अतिशय आनंद झालेला आहे. कारण गेल्या <clears throat> 3 वर्षापासून आदरणीय जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे आंदोलन चालू होतं आणि ह्या आंदोलनाला काही मागच्या वेळेससुद्धा यश आलं होतं, पण यावेळेस हैदराबाद गॅजेट लावल्यामुळं आणि त्याच्यात जे 6 अटी घातलेल्या आहेत ते सर्वात महत्त्वाचे म्हणजे हैदराबाद गॅजेट आणि दुसरं म्हणजे आंदोलकावर ज्या केसेस झालेल्या होत्या त्या सर्व केसेस त्याच्यात माघारी घेणार आहेत. आणि तिसरी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ह्या आंदोलनामध्ये अनेक लोक दारातिथी पडलेले आहेत, अनेकांनी बलिदान दिले. अशा सर्वांच्या नोंदी शासनाकडे आहेत आणि ह्या सर्वांना सुद्धा शासन भरीव मदत करणार आहे. त्यांना त्यांच्या अपत्यांना, त्यांच्या नातेवाईकांना याच्यामध्ये सर्विसला घेणार आहे. याच्यामुळे अतिशय आनंद झालेला आहे. आणि त्यामुळं मला या ठिकाणी महायुतीचं सरकार, आदरणीय devendra fadnavis साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पाटील, अजितदादा पवार साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचं मला मनापूर्वक अभिनंदन या ठिकाणी करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मराठा समाजाने हे जे आंदोलन केलं हे जगात इतिहासात नोंदवावी असं अतिशय शांततेमध्ये आंदोलन झालेलं आहे. जगामध्ये आधी असं आतापर्यंत कधीच अनेक क्रांत्या झाल्या, पण त्या क्रांत्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे अपप्रकार घडले, परंतु लाखोच्या संख्येने 50 लाखापेक्षा जास्त आंदोलक आज मुंबईत 5 दिवस असतानाही कुठल्याही प्रकारे साधं काडीला सुद्धा त्या ठिकाणी धक्का लागला नाही. याच्याबद्दल मी मराठा समाजाचं त्या ठिकाणी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि या मराठा समाजाला साथ देणारे त्याच्यात OBC असतील, मुस्लिम असतील, दलित बांधव असतील, या सर्व हा विजय काय एकट्या मराठा समाजाचा नसून सर्व जाती धर्माचा हा विजय आहे. कारण ही शिवरायांची भूमी आहे. त्यामुळे मी शिवाजी महाराजांनी या ठिकाणी नतमस्तक होऊन त्यांनी जो आम्हाला शिकवण दिली आहे त्याचंच आम्ही या ठिकाणी पालन केलेलं आहे. जय हिंद, जय भारत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.